नमस्कार, मी उमेश आणि आपण बघत आहात Navmaharashtra Times. एक मन सुन्न करणारी घटना घडलेली आहे, ज्यामध्ये आपल्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील कर्मचाऱ्यांकडून संवेदनशीलतेचा अभाव कसा दिसून येतो याचे जिवंत उदाहरण तासगाव डेपोमध्ये आपल्याला पाहायला मिळालं आहे. तासगाव कौलगे गावचे ज्येष्ठ नागरिक व माजी मुख्याध्यापक शामराव नामदेव फडतरे, वय वर्ष 96, यांना मोफत पास खोटा आहे या वादातून चालत्या बसमधून खाली उतरण्यात आले आहे. ही घटना 5 डिसेंबर 2025ची आहे. तासगाव बसस्थानक परिसरामध्येच ही संतापजनक घटना घडलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बसमध्ये प्रवास करत असलेल्या 96 वर्षीय वृद्धाला महिला बस कंडक्टर कराळे यांनी जबरदस्तीने खाली उतरले. आजोबांचा पास हा खोटा आहे व हे आधार कार्डसुद्धा चालत नाही असे सांगितले जात आहे. वृद्धाने वारंवार विनंती करूनही कंडक्टरने त्यांचे एकही ऐकले नाही आणि त्यांना त्यांचे आधार कार्ड सर्वांसमोर फाडून त्यांना रस्त्यावरती 21 रुपयांची तिकीट काढून सोडण्यात आलं. विशेष म्हणजे या महिला कंडक्टरला ड्रायव्हरने सुद्धा या ठिकाणी साथ दिल्याचं दिसून आलेलं आहे. रस्त्याच्या कडेला हताशपणे उभे असलेल्या या वृद्धाला पाहून अनेकांचे डोळे सुद्धा पाणावले होते, परंतु मदतीला मात्र कोणी सुद्धा आलेलं नाही. याबाबत वृद्धाच्या नातेवाईकांनी आणि समस्त ग्रामस्थांकडून ST महामंडळ बस डेपोचे अधिकारी यांना तक्रार सुद्धा दिलेली होती, परंतु या तक्रारीवरती अद्याप कोणत्याही पद्धतीची कारवाई केली नसल्याचं सुद्धा दिसून येत आहे. डेपो अधिकाऱ्यांनी फक्त चौकशी करू आणि तपास करू अशा पद्धतीची उडवाउडवीची उत्तरं सुद्धा देण्यात आलेली आहेत. तर तासगाव डेपोचे अधिकारी एका ज्येष्ठ नागरिकाशी अशा प्रकारे अमानुष व्यवहार करणाऱ्या त्या महिला कंडक्टरवरती काय कारवाई करणार याकडे आता सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. उमेश भंडारेसह Navmaharashtra Times, तासगाव.